हिंदूंवरती होणारे अत्याचार, हल्ले आणि त्यांचे त्यांची होणारी कत्तल याचा आम्ही धिक्कार करतो आणि बांगलादेश सरकारनं त्यांना संरक्षण द्यावं अशी मागणी करतो. बांगलादेशची निर्मिती मुळात भारताच्या मदतीनं झालेली आहे. भारताच्या मदतीनं स्वातंत्र्य मिळवलेल्या देशानं हिंदूंवरती, भारतातल्या एका मोठ्या समाजातल्या लोकांवरती असे हल्ले करणं निषेधार्ह आहे. आम्ही मागणी करतो की त्यांनी त्यांना संरक्षण द्यावं आणि याच्याबद्दल कारवाई करावी.
तुमच्याच देशामध्ये तुमचं अस्तित्व जपायची वेळ आलेली आहे आणि म्हणून भारत माता की जय हे निश्चितच, परंतु जय म्हणायचं असेल तर पहिल्यांदा आपण आता तयार व्हायला पाहिजे, सैनिक बनायला पाहिजे. केवळ माणूस म्हणून तो चालणार नाही आता, कारण जी गांभीर्याची परिस्थिती आता आमच्या समोर आहे त्यातून निजात पाहिजे असेल तर बांगलादेशला जसंच्या तसं उत्तर द्यायची तयारी आपण मनावर ठेवायला पाहिजे. तुम्ही कदाचित काल फौजीचं तुम्ही बघा, मी स्वतः फौजी आहे, मी रिटायरमेंट शहाण्णवला झालेलो आहे. मी आसामला, वेस्ट बेंगॉल सगळ्या ठिकाणी, सिलचर, गुवाहाटी सगळीकडे या ठिकाणी राहिलेलो आहे, त्यांच्या समाजामध्ये जाऊन सुद्धा. तर त्यांची किती कोण आहे, कसं जगतात ते, हे प्रत्यक्ष रूपामध्ये आम्ही त्या सीमेवर बघितलेलं आहे. तर आज सुद्धा आमची त्यांना गरज आहे, सपोर्टची गरज आहे. निश्चितच ते कुणाला हाक मारणार, तर आपण किती त्याच्यामध्ये खरोखर मानसिकरित्या तयार आहोत हे प्रत्येकानं आता जाणीव स्वतःला करून घ्यायची आणि जाणीवेतून जगणं इथून पुढं आता सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जाणीव नसेल तर जगणं तुमचं दुभर आहे, हे निश्चित आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा जे जो अनन्वित अत्याचार आमच्या हिंदू बांधवांच्यावर बंगालमध्ये याच्यामध्ये होत आहे तर तो कुठेतरी थांबला जावा म्हणून आपण आपल्या केंद्र सरकारला सुद्धा विनंती करूया की त्यांच्या वतीनं जे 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 काही करता येईल ते त्यांनी लवकरात लवकर करावं.